नुकताच केंद्राचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये सर्वसामान्यांना दिलासा मिळाला आहे, तो म्हणजे सोने चांदीवरील कस्टम ड्युटी कमी करण्यात आली आहे. जवळपास सहा टक्क्यांनी ही कस्टम ड्युटी कमी करण्यात आली आहे. मात्र ही कस्टम ड्युटी जरी कमी झाली असली तरी याचा सर्वसामान्यांना कसा दिलासा मिळणार आहे हे आपण स्वतः सोने चांदी यांचे मालक आहेत त्यांच्याकडनंच जाणून घेणार आहोत. वामन हरी पेठे ज्वेलर्समध्ये आपण सध्या आहोत. या ठिकाणी पाहतोय की नुकताच बजेट सादर झाला, सहा टक्के कमी आपण पाहतो कस्टम ड्युटी करण्यात आली. याचा फायदा हा कसा होणार आहे, मुळात काय सांगाल या संदर्भात?
अ, नमस्कार, मी विश्वनाथ पेठे, वामनहरी पेठे ज्वेलर्सचा पार्टनर. कस्टम्स ड्युटी ही जी कमी केली आहे ती खूप welcome step आहे इंडस्ट्रीच्या दृष्टीने. आम्ही गव्हर्नमेंटकडे ह्याच्याकरता खूप दिवस प्रयत्न करत होतो आणि सर्वप्रथम गव्हर्नमेंटचं अभिनंदन मनापासून इंडस्ट्रीच्या तर्फे. अ, ह्याच्यामुळे खूपच फायदे होतील असं वाटतं. अ, पहिली गोष्ट, एकतर सोन्याचे भाव थोडेसे कमी होतील, कारण कस्टम ड्युटीज कमी झाली आहे. अर्थात त्याच्यातले जे फायनल डिटेल्स आहेत तर ते अजून आपल्याला अपेक्षित आहेत, त्याच्यामुळे अल्टिमेटली इम्पॅक्ट काय होतोय तो आपल्याला नंतर कळेल. तरीसुद्धा अजून जे दोन चार फायदे आहेत ते असे की अ, ह्याच्यामुळे स्मगलिंग थोडंसं कमी होईल असा आमचा अंदाज आहे. त्याच्यानंतर इंडस्ट्री स्ट्रीमलाईन व्हायला ह्याच्यामुळे मदत होईल. आणि अ, आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे एक्सपोर्टर्सना सुद्धा ह्याचा खूप फायदा होईल असं आम्हाला वाटतं. सो एकंदरीतच ह्या स्टेपमुळे इंडस्ट्रीचा फायदा होईल आणि ह्याच्याकरता मी गव्हर्नमेंटचं एकदा परत अभिनंदन करेन.
साधारणतः तुम्ही आता म्हणताना सांगितलं की आम्ही प्रयत्न करत होतो, हे प्रयत्न कधीपासून होते आणि आता या सरकारने त्याला दिलासा दिलेला आहे?
अगदी नक्कीच. आता हे प्रयत्न आम्ही असं बघा की इंडस्ट्री आमची म्हणजे इंडस्ट्री बॉडी जी असते आमची, ती याच्याकरता जवळजवळ गेले पाच ते सात वर्ष प्रयत्न करत होती आणि दरवर्षी आम्ही ह्याच्याबद्दलची रिप्रेझेंटेशन्स गव्हर्नमेंटकडे करत होतो की त्याचे काय फायदे होतील इंडस्ट्रीला आणि देशाला असतंच, फक्त इंडस्ट्रीला नव्हे देशाला सुद्धा आणि अल्टिमेटली कस्टमरला सुद्धा. हे दरवर्षी आम्ही गव्हर्नमेंटला पिच करत होतो आणि यावर्षी त्यांनी आमचं म्हणणं ऐकलं आणि त्याच्यानुसार ही कस्टम ड्युटी त्यांनी कमी केली.
नक्कीच ज्या प्रकारे कस्टम ड्युटी कमी झाली त्याचा फायदा तुम्ही आता म्हणताना सांगितलं की थोड्या बहुत किमती ज्या आहेत त्या कमी होतील. अंदाजित जर आत्ता पाहिलं तर सत्तरी गाठली आहे सोन्याने, तर कशा प्रकारे कमी झालं तर कितीपर्यंत दर येऊ शकतात, काय फायदा होऊ शकतो?
अ, आत्ता एक्झॅक्ट त्याचे डिटेल्स सांगणं आत्ता तरी कठीण. त्याचं काय असतं, कारण कस्टम्स ड्युटी हा टोटल इम्पोर्ट ड्युटीचा एक भाग असतो, त्याच्यामध्ये बाकी काय काय सरचार्जेस वगैरे असतात. आता हे सरचार्जेस गव्हर्नमेंटने किती कमी केलेत हे अजून आपल्याला माहिती नाही. सो मी तुम्हाला म्हटलं दोन मिनिटापूर्वी की तसं त्याचे फायनल डिटेल्स अजून यायचे, ते आल्याच्या नंतर ह्या थोड्याशा गोष्टी एक दोन दिवसात क्लिअर होतील.
पण ज्या प्रकारे हा निर्णय घेतला हा नक्की सर्वसामान्यांसाठी दिलासादायक असेल.
अगदी शंभर टक्के हा निर्णय एकतर सर्वसामान्य ग्राहक, इंडस्ट्री ॲज सच आणि माझं असं म्हणणं आहे की पूर्ण देशाच्या दृष्टीनेच हा निर्णय योग्य वाटतो.
अ, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर आपण होतो आता वामनहरी पेठे ज्वेलर्समध्ये. आपण सध्या पाहतोय की या ठिकाणी बजेट जे आहे ते सादर झालं आणि बजेट सादर झाल्याच्या नंतर कस्टम ड्युटी कमी करण्यात आली आणि त्याचा पुरेपूर फायदा हा नक्कीच सर्वसामान्यांना होईल. तशी मागणीसुद्धा या सराफांकडून जी असेल ती केली जात होती, असं सुद्धा आता यांनी सांगितलं. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, Mumbai.